नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी मराठीवरती, मराठी कुमार भारती आणि त्यातलं व्याकरण जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्याकरण या घटकावर जवळपास सोळा मार्काचे प्रश्न आपल्याला विचारले जातात, म्हणजे व्याकरण आणि भाषा अभ्यास. परीक्षेमध्ये प्रश्न क्रमांक चौथा जो आहे, चौथ्यातला अ जो आहे तो व्याकरण घटकावर आधारित असतो, जो आठ मार्काला असतो, आणि आ जो आहे तो भाषिक घटकांवर आधारित असतो, ज्याला आठ मार्क असतात. असे सोळा मार्क ऐंशी पैकी आपल्या हातात आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला सोळा पैकी सोळा मार्क पडू शकतात. त्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत परीक्षा बोर्ड परीक्षा दोन हजार तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे काही प्रश्न विचारले होते व्याकरण आणि भाषिक घटकांवरती, ते सगळे प्रश्न आपण बघणार आहोत. या अगोदर मित्रांनो ही सातवी व्हिडिओ आहे. या अगोदर आपण सहा वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांवर चर्चा केले. आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघा, कारण जर तुम्ही या आठ व्हिडिओ बघ-, बघितल्या, म्हणजे ही सात आणि नंतर एक आठवी असेल, एवढ्या आठ व्हिडिओ बघितल्या की व्याकरणाची तुम्हाला कसलीच तयारी करायची गरज नाही, दुसरा व्याकरणाचा काहीच अभ्यास करायची गरज नाही मित्रांनो. त्यामुळे या सगळ्या व्हिडिओ महत्त्वाच्या आहेत. आधीच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर बघा मित्रांनो, प्रश्न या ठिकाणी पहिला आपण बघूयाच, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं व्हिडिओ बघतात पण लाईक नाही केलं मित्रांनो अजून व्हिडिओला, तुम्ही करून टाका लाईक, आणि नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून टाका. तर बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ, अ मध्ये आपल्याला पहिला प्रश्न नेहमी समास असतो, नेहमी समास असतो. कधी कधी समास ओळखा, कधी कधी अशा प्रकारे तक्ता येतो. तर बघा इथं काय दिलंय, जोड्या लावा. कधी कधी समास ओळखायला सांगितलं जातो, कधी कधी जोड्या लावायला सांगितलं जातात. आता इथे आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. तर सामासिक शब्द आणि समासाचे नाव. आता पंचपाळे या ठिकाणी लक्षात घ्या, पंच म्हणजे पाच समजा. ज्यावेळेस पहिलं पद संख्या विशेषण असते, कधीही पहिलं पद संख्या विशेषण असेल तर तो द्विगु समास होतो. पहिलं पद संख्या विशेषण असेल तर हा जो समास आहे तो द्विगु समास होतो, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दुसरा मुद्दा जर आपण बघितला तर कृष्ण अर्जुन म्हणजे कृष्ण आणि अर्जुन असं जर असेल तर या ठिकाणी हा दोदो समास होतो, एवढं लक्षात घ्या. दोन्ही पदांना या ठिकाणी समान एक बाबा त्यांना हे आहे, तर अशा प्रकारे आपण म्हणू शकतो की इथे दोदो समास होतो. आता पुढचा एक प्रश्न आपण या ठिकाणी बघूयात. या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो समास समास आहे आणि या ठिकाणी दुसरा जो आहे तो शब्दसिद्धी. दुसरा शब्दसिद्धी बघा, तीन प्रकारचे शब्द, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त शब्द. यातले अभ्यस्त ओळखणं खूप सुरू म्हणजे सोपे असतात. हे लुटू लुटू अशा प्रकारचे शब्द म्हणजे अभ्यस्त. प्रत्यय म्हणजे ज्यावेळेस प्रत्यय लागतो, जसं इथं सामाजिक म्हणजे समाजच्या पुढे एक लागला म्हणजे सामाजिक, त्याचप्रमाणे झोपाळू आणि सामाजिक हे दोन प्रत्यय घटित शब्द आहे. म्हणजे जसं झोपाळू, मग इथं आपण लिहू शकतो बाबा झोपाळू, झोपाळू हा शब्द आपण या ठिकाणी लिहिला की बाबा झोपाळू जो शब्द आहे तो प्रत्यय घटित. अतिरेक, अति हा उपसर्ग लागलाय म्हणजे अगोदर, म्हणजे अतिरेक हा उपसर्ग घटित शब्द आहे. अतिरेक, अतिरेक हा झाला उपसर्ग घटित शब्द. त्यानंतर लुटू लुटू हा अभ्यस्त शब्द, लुटू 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 हा झाला तुमचा अभ्यस्त शब्द. आणि सामाजिक हा झाला प्रत्यय घटित शब्द. तर इथं लिहू शकतो सामाजिक, सामाजिक प्रत्यय घटित शब्द. तर अशा प्रकारे आपण हे ओळखू शकतो आणि इथे पण तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळू शकतात. म्हणजे शब्दसिद्धी दोन आणि समास दोन हे चार मार्क आहे ना तुमच्या खिशातले खिशातले हे चार मार्क जे आहेत ते अजिबात सोडायचे नाही आणि या चार पैकी चार मार्क आपल्याला पडलेच पाहिजेत. ठीक आहे, पुढे जाऊयात मित्रांनो. पुढचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे व्याकरणावर आधारित कृतीमधला वाक्प्रचार. मित्रांनो वाक्प्रचार हा जो आहे ना तुम्हाला एक सांगतो, वाक्प्रचार डबल डबल येतात. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो ना, तगादा लावणे आणि आनंद गगनात मावणे आणि खस्ता खाणे हे आतापर्यंत चार पाच वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षेत आलेले आहेत. आणि मी तर म्हणतो या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेत यापैकी एखादा पण येऊ शकतो. खूप सारे जे काही या ठिकाणी वाक्प्रचार आहेत ते रिपीट झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही आठ प्रश्नपत्रिका बघितल्या ना जुन्या, त्याच्यातलेच वाक्प्रचार येणार आणि आपल्याला दोनच लिहायचे असतात. त्याच्यामुळे हे सगळे वाक्प्रचार केले की तुमचे चार मार्क तुमच्या खात्यात जमा झाले मराठीच्या, त्याच्यामुळे इथं आउट ऑफ मार्क पडू शकतात. याच्यामध्ये मुग्ध होणे म्हणजे काय? मुग्ध होणे याचा अर्थ आहे मन गुंग होणे. आपण काय म्हणतो, मन गुंग होणे, मन गुंग होणे. तर गुंग होणे. आता हे सगळी ही सगळी गोष्ट एक लक्षात घ्या की या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही याचा वाक्यात उपयोग करता, दोन मार्क आहे, एक मार्क अर्थ सांगण्याला आणि एक मार्क वाक्यात उपयोग करायला. आता या ठिकाणी बघा, लक्षात घ्या, माथेरानवरील पावसाचे सुंदर दृश्य पाहून मन गुंग झालं, किंवा सीता खूप छान गाणं म्हणत होती आणि ते गाणं ऐकून सर्व प्रेक्षकांचे मन गुंग झाले. तर अशा प्रकारे आपल्याला मन गुंग होणे, सॉरी मन गुंग होणे असं नाही, मन गुंग झाले असं नाही म्हणायचं, तर मुग्ध होणे, मुग्ध होणे या असं आपल्याला म्हणायचं की बाबा सीता स्टेजवर येऊन गाणं, सीता गीता बबिता काय लिहिलं तरी चालेल, सीता व्यासपीठावर येऊन सुंदर गाणं सीताने म्हटलं आणि ते गाणं ऐकून सर्व प्रेक्षक मुग्ध झाले, किंवा माथेरानवरील नयन रम्य दृश्य पाहून आम्ही सर्वजण मुग्ध झालो. तर अशा प्रकारे आपल्याला म्हणता येईल. कस्ता खाणे, खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट उपसणे, खूप कष्ट उपसणे, खूप कष्ट उपसणे. खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट उपसणे. तर एक लक्षात घ्या, खस्ता खाणे खूप कष्ट उपसणे म्हणजे आपण म्हणू शकतो याचा वाक्यात उपयोग करताना खस्ता खाणेचाच करायचा आहे. म्हणजे रमेशच्या आई वडिलांनी रमेशच्या शिक्षणासाठी खूप खस्ता खाल्या असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर तगादा लागणे म्हणजे काय की बाबा एखाद्या गोष्टीची सतत विचारणा करणे. परीक्षेमध्ये पहिला क्रमांक आल्यावर बाबा म्हणाले होते सायकल घेईल, आणि आता रमेशने बाबांच्या मागे सायकलसाठी तगादा लावायला सुरुवात केली. तर अशा प्रकारे आपण वाक्यात उपयोग करू शकतो. त्याच्यानंतर आनंद गगनात न मावणे म्हणजे खूप आनंद होणे. चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्यामुळं गणेशचा आनंद गगनात मावत नव्हता. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर खूप सोपं असतं हे वाक्प्रचार. तर इथे तर चार मार्क म्हणजे हे आठ मार्क ना मित्रांनो आपल्या हातातले, तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यामध्ये समास दोन मार्क, शब्दसिद्धी दोन मार्क आणि हे चार मार्क, असे आठ मार्क मित्रांनो एकदम ऍडव्हान्स मध्ये तुमच्यासाठी आहेत. यानंतर पुढचा मुद्दा जर आपण बघितला तर चौथा प्रश्न चौथा झाल्यानंतर आता या ठिकाणी चौथ्यातला अ नंतर चौथ्यातला आ.
आ आठ मार्कांसाठी ज्याच्यामध्ये भाषिक घटकांवर आधारित प्रश्न असतात, त्याच्यामध्ये पहिला जो आहे ना शब्द संपत्ती हा घटक खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये आपल्याला बघा ना, याच्यातला पहिला प्रश्न आहे की पुढील शब्द समूहासाठी एक शब्द लिहा. याच्यामध्ये बघा बऱ्याच गोष्टी असतात. एक तर शब्द समूहासाठी एक शब्द लिहा, वचन बदला, लिंग बदला, त्याचबरोबर त्याचबरोबर आपण म्हणू शकतो की समानार्थी शब्द लिहा, विरोधार्थी शब्द लिहा, अशा प्रकारचे सोपे सोपे प्रश्न असतात. तर इथं शब्द समूहासाठी आता समाजाची सेवा करणारा कोण असतो बाबा? समाजाची सेवा करणारा समाजसेवक आपण म्हणू शकतो, समाजसेवक, समाजाची सेवा करणारा समाजसेवक असतो असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. त्यानंतर ज्याला कोणी नाही, कोणी शत्रू नाही, ज्याला कोणी शत्रू नाही तो अजात शत्रू, अजात शत्रू आपण म्हणतो, ज्याला कोणी शत्रू नाही तो अजात शत्रू. आणि त्याच्यानंतर संपादन करणारा संपादक, संपादन करणारा संपादक असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ठीक आहे, तर एकदम सिंपल विषय. तर अशा प्रकारे हे शब्द समूहासाठी अर्थ एखादा हे लिहिणं, अर्थ लिहिणे म्हणजे शब्द समूहासाठी एखादा शब्द लिहिणे, आणि कोणतेही दोन लिहायच्यात, एका बरोबर उत्तराला अर्धा मार्क, अर्धा अर्धा करून असे दोन मार्क मिळतील. इथं पुढील शब्दाचे कमीत कमी दोन समानार्थी शब्द लिहा. आता याच्यामध्ये वारा, आता वारा या शब्दाचे समानार्थ बघा पवन, पवन आणि वात असे आपण दोन समानार्थी शब्द लिहू शकतो वारा. किंवा या ठिकाणी दोन वेगवेगळे शब्द दिले जातील त्या दोघांचे समानार्थी शब्द लिहा, अशा सारखा सुद्धा प्रश्न येतो. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी आपल्याला आहे विरुद्ध वचन, वचन बदला. आता वचन बदला तसं बघायला गेलो तर एक सोपं आहे. आता याच्यामध्ये कधी कधी वचन बदलाचा प्रश्न येतो किंवा कधी कधी वचन बदला किंवा त्याचे वचन लिहा असा पण प्रश्न येतो. आता इथं स्त्री, स्त्री लिहिताना बघा स्त्रिया, स्त्रिया आपण या ठिकाणी असं लिहितो स्त्रिया, ओके, स्त्री लिहिल्यानंतर इथं स्त्रिया. त्याच्यानंतर कवी, कवी एक वचन आणि अनेक वचन पण कवीच म्हणतो, बरोबर. खालील शब्दातील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे, तर हे खूप सोपं असतं. आता हे वातावरण, एक तर वरण पण शब्द तयार होऊ शकतो, वरण, हा वरण भात, हा. त्याच्यानंतर या ठिकाणी वा आणि र घेऊन वार तयार होऊ शकतो, त्याचबरोबर रवा होऊ शकतो, त्याचबरोबर आपल्याकडं आपण म्हणू शकतो का रण हा शब्द सुद्धा होऊ शकतो, रण हा एक तर एक शब्द सुद्धा या ठिकाणी तयार होऊ शकतो. आणि त्याचबरोबर ताण असा हा एक शब्द सुद्धा तयार होऊ शकतो, ताण. तर यापैकी कुठले दोन लिहायचेत मित्रांनो, बरेचसे शब्द या ठिकाणी तयार होऊ शकतात. किंवा ता वा, हा ठीक आहे, या ठिकाणी अशा प्रकारे, किंवा ताव हा शब्द सुद्धा तयार होऊ शकतो अशा प्रकारे, किंवा हा असे शब्द तयार होऊ शकतात. ठीक आहे, आता पुढे जाऊयात आपण. त्याचबरोबर वनवा, बघा व न वा असे शब्द सुद्धा या ठिकाणी तयार होऊ शकतात. चला पुढे जाऊयात. पुढचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये लेखन नियमानुसार लेखन, म्हणजे याच्यामध्ये बघा दोन गोष्टी आहेत. तर पहिली गोष्ट, कधी कधी काही वाक्य दिली जातील त्याच्यामध्ये काही शब्द जे आहेत ते अशुद्ध असतील ते शुद्ध करून लिहा. किंवा आता इथं चार चार शब्दांचे गट दिलेले आहेत, सहा प्रश्न आहेत, त्याच्यातले एक जो आहे तो शब्द जो आहे तो बरोबर आहे, तो शुद्ध आहे आणि बाकी सगळे अशुद्ध शब्द आहेत. तर याच्यातला जो शब्द जो आहे अचूक शब्द आपल्याला ओळखायचा. तर याच्यामध्ये पहिली जर तुम्ही बघितलं तर गृहस्थ, गृहस्थ हा जो शब्द आहे तो अचूक असतो. कौटुंबिकमध्ये हा कौटुंबिक अचूक असतो. समीक्षा ही आपली समीक्षा बरोबर आहे. माहितीचा जर विचार केला तर ही माहिती आपली बरोबर आहे. दीपावलीचा जर विचार केला तर ही दीपावली आपली बरोबर आहे. आणि याच्यानंतर एक लक्षात घ्या, ही दीपावली बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर अभिनंदन कुठला शब्द बरोबर आहे ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून दाखवा, सांगा की बाबा अभिनंदन नेमकं चौघांपैकी कुठलं अभिनंदन बरोबर आहे. पहिलं, दुसरं, तिसरं. बघा ए बी सी डी, समजा पहिला असेल तर एक लिहा, दुसरा असेल तर दोन लिहा, तिसरा असेल तर तीन लिहा, चौथा असेल तर चार लिहा. कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही लिहा. ठीक आहे. पुढचा जो मुद्दा आहे याच्यामध्ये तो काय, विरामचिन्ह. इथे बघा दोन गोष्टी, कधी कधी काही काही विरामचिन्ह दिली असतात, ती विरामचिन्ह लिहायची बाबा पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, अपसरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह दिले असतील, त्यांची फक्त नावं लिहायची. आणि आता या ठिकाणी काय आलं की हे वाक्य जे आहे याच्यामध्ये चुकीची विरामचिन्ह वापरलेली आहेत, तर याला योग्य करून लिहा. तर ते म्हणाले, ते म्हणाल्यानंतर इथं अर्धविराम आहे, अर्धविराम कधीच नसतो. तर ते म्हणाले, एखादा व्यक्ती जर म्हणाला असेल तर समजा ते म्हणाले, ते म्हणाले नंतर कधी या ठिकाणी स्वल्पविराम असतो, हे लक्षात घ्या, हा स्वल्पविराम असतो ते म्हणाले नंतर. आणि ते काय म्हणालेले आहेत त्याला आपण नेहमी दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहितो. ते म्हणजे तो जो समा ठराविक व्यक्ती आहे तो काय म्हणालेला आहे ते नेहमी दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहितो. लक्षात नाही आलं, काय बाबा लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं, ओके, लक्षात नाही आलं या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर या ठिकाणी हे दुहेरी अवतरण चिन्ह आणि इथं पूर्णविराम हा देणं गरजेचं आहे. इथं आपल्याकडं वीस अशा प्रकारचं हे उद्गारवाचक चिन्ह नसेल तर लक्षात नाही आलं पूर्णविराम असेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे लिहिता येऊ शकतं. आता या ठिकाणी युनिट, इथे एक लक्षात घ्या, पारिभाषिक शब्द सुद्धा खूप सारे पारिभाषिक शब्द ते रिपीट रिपीट झालेले आहेत. एक्झिबिशन हा आणि युनिट हे शब्द सुद्धा खूप वेळा आलेले आहेत. युनिट म्हणजे आपण म्हणू शकतो घटक, घटक आणि एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन. एक लक्षात घ्या, पुस्तकाच्या मागे काही पारिभाषिक शब्द दिलेले आहेत, बऱ्याचदा त्याच्यातलेच येतात, त्याच्यामुळे ते सुद्धा एकदा आपण बघून जाणं गरजेचं आहे. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपण ही एक प्रश्नपत्रिका बघितली जुलै दोन हजार तेवीस ची. जुलै दोन हजार तेवीसच्या या प्रश्नपत्रिकेमध्ये नेमके कुठल्या प्रकारचे प्रश्न आले होते प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये ते सगळे आपण बघितलेले आहेत. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथंच थांबूयात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपल्या तुम्हाला जर का जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या नोट्स जर अभ्यासायच्या असतील तर त्या जुन्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या मागील वर्षीच्या, ते आपण बघूयात आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर त्यासाठी आपण आपल्या कम्प्युटरवरती जाऊयात आणि कम्प्युटरवरती जाऊन आपण बघूयात की कशा प्रकारे तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांच्या नोट्स डाउनलोड करू शकता. तर जाऊयात आता कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट असे नोट्स आहे, तर नोट्सवर जर क्लिक केलं तर I am P notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका दिसतात मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली दोन हजार तेवीसच्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या P D F file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची पी डी एफ फाईल बघा तुम्हाला इथं दिसेल. ही पी डी एफ फाईल तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.